shreeswamismarth. पंचवीस जानेवारी रथसप्तमी, घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, कुटुंबाची, मुलांची, पतीची जोरदार प्रगती होईल. नमस्कार सख्यांनो, कसे आहात तुम्ही? आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक नवी कलाटणी देणारा ठरणार आहे. येत्या पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवारी असा एक दुर्मिळ योग जुळून येतो आहे, जो तुमच्या आयुष्यातील गरिबी, मुलांच्या प्रगतीमधील अडथळे आणि पतीच्या कामातील सर्व कटकटी कायमच्या दूर करू शकतो. सख्यांनो, आपण घरासाठी किती कष्ट करतो, मुलांच्या भविष्याची चिंता करतो, पण कधी कधी नशिबाची साथ मिळत नाही. पण शास्त्र सांगतं, आपल्या घराचा उंबरठा हा केवळ लाकडाचा तुकडा नसून तो लक्ष्मीचा प्रवेशद्वार आहे. पंचवीस जानेवारीला सूर्याची विशेष कृपा असलेला रविवार आणि रथसप्तमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका वस्तूविषयी सांगणार आहे जी फक्त त्या दिवशी उंबरठ्यावर ठेवली तर तुमच्या घरात प्रगतीचा प्र असा प्रवाह येईल की तुम्ही स्वतः थक्क व्हाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमी धोकादायक असतं. आणि हो, पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटने तुमच्या जीवनात सकारात्मकता सुरू होईल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांचंही कल्याण होईल. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा साधा रविवार नाही. या दिवशी रथसप्तमी आहे, ज्याला आपण सूर्य जयंती म्हणतो. सूर्यदेव हे यशाचे, आरोग्याचे आणि मुलांच्या बुद्धिमत्तेचे कारक आहे. जेव्हा रविवार आणि रथसप्तमीचा मेळ बसतो तेव्हा उंबरठा जागृत होतो. तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ती वस्तू काय आहे? सोनं, चांदी की एखादं महागडं रत्न? नाही, ती वस्तू आपल्या सर्वांच्या घरात असते, पण ती उंबरठ्यावर कधी आणि कशी ठेवायची हे कुणालाही माहीत नाही. अनेक वेळा आपण कष्ट करतो, पण पैसा घरात टिकत नाही. पतीला कामात यश मिळत नाही, मुलं अभ्यासात मागे पडतात. या सर्वांचं मूळ कारण तुमच्या घराचा उंबरठ्यातील दोष असू शकतात. आज मी तो उपाय सांगणार आहे, तो केल्यावर तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा अशी पळ काढेल जसा सूर्य आल्यावर अंधार पळतो.
उपाय सांगण्यापूर्वी एक गोष्ट समजून घ्या. उंबरठा हा आपल्या घराची लक्ष्मण रेषा आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून काय करावे? सकाळी सूर्य सूर्योदयापूर्वी स्नान करा. घराच्या मुख्य उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवावा. त्यात थोडं गोमूत्र किंवा मीठ टाका. हळदीचे लेपन करा. हळद ही मांगल्याचे प्रतीक आहे. आता वळूया त्या मुख्य वस्तूकडे. ती वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर आणि एक विशिष्ट प्रकारचे धान्य. पण थांबा, ते नुसतं ठेवून चालणार नाही. त्यासोबत आपल्याला अजून एक गुप्त वस्तू वापरायची आहे, जी तुमच्या पतीच्या प्रगतीचे दरवाजे उघडेल. सख्यांनो, आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते कदाचितच तुम्हाला कोणी सांगितले असेल. हा उपाय पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. रथसप्तमीला रविवारी दुपारी बाराच्या सुमारास जेव्हा सूर्य डोक्यावर असतो, आपल्याला एक सौभाग्य पुडी तयार करायची आहे. काय लागेल सांगते, ऐका. एक छोटा पिवळा कपडा, त्यामध्ये सात अखंड धने, एक सुपारी आणि थोडी काळी मोहरी. विधी सांगते, ती पण ऐका. ही पुडी हातात धरून तुमच्या घराच्या उंबरठ्याला स्पर्श करा. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, मग ती मुलांची नोकरी असो, पतीचा व्यवसाय असो किंवा स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न, ते सर्व मनातल्या मनात सूर्यदेवाला सांगा. ही पुडी त्या दिवशी उंबरठ्याच्या कोपऱ्यात लपवून ठेवा. धने हे धन आकर्षित करतात आणि काळी मोहरी घरातील इडापिडा आणि बाहेरची बाधा आत येऊ देत नाही. हा प्रयोग केल्याच्या सात दिवसांच्या आत तुम्हाला काहीतरी शुभ वार्ता नक्की मिळेल. आता मुख्य उपाय लक्ष देऊन ऐका. ती वस्तू आहे एक चांदीचे नाणे किंवा नसेल तर एक रुपयाचे कोरे नाणे आणि लाल गुंज. कसा करायचा सांगते, ऐका. रविवारी संध्याकाळी गोधुली मुहूर्तावर एक लहान पिंपळाच्या पानात किंवा विड्याच्या पानात हे नाणे ठेवा. त्यावर थोडी अक्षदा आणि दोन लवंगा फूल असलेल्या ठेवा. ही पुडी उंबरठ्याच्या उजव्या बाजूला, घरातून बाहेर जाताना उजवे बाजू एका मातीच्या पणतीत ठेवा. ही वस्तू रात्रभर तिथेच राहू द्या. याचा परिणाम काय होतो सांगते. पिंपळाचे पान विष्णूचे रूप आहे. लवंग नकारात्मकता शोषून घेते आणि नाणे लक्ष्मीला आकर्षित करते. रथसप्तमीच्या सूर्याच्या ऊर्जेने हे नाणे सिद्ध होते. दुसऱ्या दिवशी हे नाणे लाल कपड्यात बांधून पतीच्या तिजोरीत किंवा मुलांच्या अभ्यासाच्या टेबलवर ठेवा.
प्रगती तुम्हाला डोळ्यांनी दिसेल. मुलांसाठी मोरपिसाचा आणि मंत्राचा उपाय सांगते, ऐका. बऱ्याच मातांनी तक्रार असते की मुलं हुशार आहेत पण परीक्षेत विसरतात. पंचवीस जानेवारीला रथसप्तमीच्या निमित्ताने एक नवीन मोरपीस आणा. हे मोरपीस उंबरठ्याला स्पर्श करून मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत किंवा त्यांच्या उशीखाली ठेवा. रविवार हा आत्मविश्वासाचा वार आहे. उंबरठ्याची सकारात्मक ऊर्जा मोरपिसाद्वारे तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. तसेच त्या दिवशी मुलांकडून उंबरठ्यावर बसून ओम सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करून घ्या. यामुळे त्यांची एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढते. तोरण, रांगोळी आणि चंदनाचा प्रयोग सांगते, ऐका. सख्यांनो, आपण रोज रांगोळी काढतो, पण रथसप्तमीला उंबरठ्यासमोर रांगोळी काढताना त्यात चिमूटभर हळद आणि कुंकू मिक्स करा. उंबरठ्यावर बाहेरच्या बाजूने दोन स्वस्तिक काढा. घराच्या मुख्य दाराला आंब्याच्या पानांचे तोरण नक्की लावा. संध्याकाळी उंबरठ्यावर दिवा लावताना चंदनाच्या दोन उदबत्त्या लावा आणि त्यांचा धूर घराच्या बाहेरून आत येईल अशा प्रकारे त्या फिरवा. याला ऊर्जा आव्हान म्हणतात. चंदनाचा सुगंध सूर्याला ऊर्जेला शांत करतो आणि घरात स्थिर लक्ष्मीचा वास निर्माण करतो. हा उपाय करताना काही गोष्टी पाळणं गरजेचं आहे खूप. एक, रथसप्तमीला घरात मांसाहार करू नका. कोणाशीही वाद घालू नका, विशेषतः संध्याकाळी. उंबरठ्यावर कधीही कचरा किंवा चप्पल ठेवू नका. ज्या घराचा उंबरठा अस्वच्छ असतो तिथे लक्ष्मी कधीच थांबत नाही. सख्यांनो, हे छोटे छोटे बदल वाटतात पण त्यांचे परिणाम खूप मोठे आहेत. तुम्ही हे उपाय श्रद्धेने करा आणि मला स्वतः कमेंटमध्ये सांगाल की ताई, खरंच आमच्या आयुष्यात आयुष्यात बदल झाला. तर सख्यांनो, हा होता पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रथसप्तमीचा विशेष सेवा विधी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावा, कारण दुसऱ्याचं भलं चिंतलं की आपलं भलं आपोआप होतं. तुमचं घर सुख, शांती आणि समृद्धीने भरून जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया व्हिडिओमध्ये पुढच्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.